संध्याकाळचा टायमिंग झालाय, चार वाजून गेल्या, पाच वाजायचा टायमिंग झाला. काय चाललंय ग?
चाललंय उरकायचं, नटा पट्टा मेकअप करायचा ताईचा माझा.
उरकायचं, मेकअप करायचा. आणि आज बोगीच कुठं निघालाय मेकअप करून?
गावात बाजार आणायला.
गावात माझ्या मला
तालुक्या होय?
हो, तालुक्या कशा जाते फलटण.
होय. हा हा हा.
लाईट नाही गेली या.
होय स्वरा, स्वरला घेऊन निघाली होय.
ना मी ताई दिसन ना बाय. मग नटू दे की माझ्या लेकराला बाई.
लक्का
मला नाही पप्पा मला गावात हं?
कुठं? गावात नाही निघाला मी, तालुक्यावर निघालो या.
मला नाही.
हो, तुला नाही येणार बाबा, कम नाही तुला. पण मी जाणार नाही आणि मला काय जायचंय, मला काय जाऊन आणायचंय तेव्हा? मला नाही काय तेव्हा.
आम्हाला न्यायचं म्हणा गाडीवर तुम्ही.
आम्हाला सगळं तुम्ही तुम्ही
कुणी नाही बाबा, मी जाणार नाही. मला काय करायचंय गावात जाऊन?
थांबत नाही.
मला नाही काय आणायचं. तुला काय आणायचंय? मग कुणाला काय आणायचंय? होय कारभारी,
ते ना
काय तर तुमच्या दोघांचं चाललंय ना, मी काय आता म्हणणार आहे.
काय म्हणतोय? काय आणायचंय निघाली या? काय म्हणणार आहे म्हणजे काय ना निघाली काय नाही
बाजार आणायचं औषधाचं तर
आला का मग?
सव्वा औसायला उद्या तर काल कधी आणा
कालच आणायचा रविवारचा बाजारात, आठवडी बाजार असतो फलटणचा.
आपण गेलोच नाही तर.
मग जाऊन तुम्ही आणा, तर तुम्ही जाणार आहे असेल तसं ना.
कधी?
मग काल कमी गेला नाही?
काल का गेलो नाही?
नाही.
तुम्ही नेलं का काल आम्हाला?
काल मला म्हटलंच ना चला तर तुम्ही, तर मी कसं जाणार?
जाऊया आज. काय आता कालच्या पशी
मला
काय आणायचंय?
बाजार ओसायचं तर
काय आणायचंय तर?
काय त्याला पानं लागते ती इड्याची पानं आणायची.
आता मला माहिती आहे तुझं काय आहे ती,
इड्याची पानं, हळदी कुंकू, खारी, खोबरं, सुपारी, बदाम.
पण काल आठवडी बाजार का आणलं नाही?
मी गेलते का काल बाजारला? तुम्ही गेलता?
पण सांगायचं आणायला.
आणायचं तर जाऊन काय करायचं, आणायचं आता जाऊन बाजार.
हा, पण काल का आणलं असं म्हणतोय मी, तर आज आठवडी बाजार काल होता. बरं जाऊन दे, तुझं काय काय आणायचं सांग, मी आणतो.
बाजारलाच गेलो नाही काल तर. काय ते औषधाचाच बाजार आणायचा, काय नाही दुसरं नाही.
अशा भाज्या
तुम्ही कशाला गावात निघालाय मग?
काम आहे आम्हाला.
मला मी
मेहंदीचा कोण आणायचा आहे ताईला, नीलपेंट आणायची हाय वय.
हो
हम्म पावडर ताईला लावाय आणायची.
उद्याच तयारी करायची होय.
पांडा
तुझं काय आणायचंय स्वराज? स्वराज काय आणायचंय?
पांडा बनाय
बरं झालं का, उरकलं का तुझं?
हो.
मग जाऊ हो की लागा चालायला. आता किती वाजले ते?
गाडीवर नाही चालत आहे. पाच
हा, मग जाऊ का चालायला?
पाच
आणि काय आता संध्याकाळचा टायमिंग झाला या, लक्ष्मी यायचा.
चल ताई चालत जाऊ.
हा
चला.
चला.
कुठं?
जायचं का चालत?
गावात.
नाही, पप्पाच्या गाडीवर जाऊ की.
हा, गावात दुसरं काय तुझं काम आहे ती सांग मला.
नाही, दुसरं काय, तेवढंच आहे.
हा, मग मी आणतो की जाऊन तुमच्या वस्तू काय काय सांग मला, लिहून दे.
तुमच्या नाही ध्यानात राहायचं.
लिहून दे की.
डबल नको जायला.
खर्च वाढणार तुला नेला की.
सरळ लेकी घेऊन ये, तुझी वाळली असेल जा घालायला.
तुम्हाला दोघी नेला का नाही की दोघींचा पाचशे पाचशे खर्च वाढणार.
खालची. ती नाही, तिकडं आहे. पळायला घातली का?
नाही. कुठं कुठं काय?
हा, आहे आण. जातो चालत चालत तर काय आहे?
तुम्हाला दोघी तुम्हाला दोघी नेलं का नाही मी हा, की पाचशे पाचशे खर्च होणार.
की मग आता पैसा जातोच की, मग न्यायचंच नाही का?
मग त्यापेक्षा मीच जातो ना एवढा खर्च करण्यापेक्षा.
मग जा. हो, जा मग एकटं.
मग ते ते- हे करा तुम्ही, ते नटापटा केला का नाही ते कॅन्सल करा सगळा.
घाल. घरात घरात जायचं आतमध्ये. काय घरी घरी नटापटा करत नाही का? असंच थांबायचं घरी, त्याला काय होतंय?
हा
घरी काय नटापटा करत नाही ती का?
घालतो का पप्पा? मी
हा, मग राहून दे, चला मी जातो एकटाच मग.
मी मी मी
कुठं मी निघालो या.
मला मला नाही
काय वातावरण मस्त झालं या. आता मी एकटाच जाऊन येतो. जाऊन दे तिकडं. कोंबड्यांचा चालला इथं कालवा. कुठे माझी चप्पल गेली?
चप्पल सुद्धा ध्यानात राहील असलं कसलं नादात आहे.
स्वरा कुठे गेली?
तर कपडे बदलते.
मग काय म्हणती मग?
मग काय नाही.
पिशवी दे मला, चला जा.
मला गावात.
कुठं? आणि नीट नीट तयार नाही झाली तू.
ओके, मी प्ले घेतली मी.
नीट दप्तर नीट ठेव. का तसं ठेवते ती का?
दप्तर ठेव की बाळा, दप्तरात कुत्रा नेईल तुझं दप्तर मग.
हा, कुठे गेलं कुत्रू?
नंतर
खाली नाही इकडे.
तेच ना.
मी भांडी कुठे नेली?
होय.
तिथे.
अगं ग ग सगळे राडा करून टाकला काय र, नाही खरं.
काय केलं ग ताईनं?
हा
केलं का त्याच नव्हतं.
बरं, कुठं कसं काय तुमचं उद्याच कसं नियोजन आहे?
जायचं इथंच कुठं तर काय करायचं आता?
इथंच कुठं तरी संक्रांत पेश इथंच होई.
मग काय तर.
गाली
स्वरा तू कुठं जाणार आहे उद्या?
गावात.
त्यात काय बघती? ए ए
टिकली घ्यायची लावायला आणि काय नाही बघ.
म्हणजे अजून टिकली लावलीच नाही होई.
चंद्राची लावायची.
लक्का बघू चंद्राची कशी दिसती या लावली अहो. तेव्हा काच पुसकी ग, लय खराब झाली या.
मम्मी माझ्या.
बघा ह्यांचं कसली जोरात तयार चालली या. बाया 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 बाया, आता कसं काय करायचं?
माझी
लका तिला बी होई.
हम्म, सर माग होतो.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, बघू इकडे दोघी काय ती सांगितलं मी.
हा.
बघा चंद्राची कोर, चंद्रात दिसती तुम्हाला काही?
हका मला
काळ
लागतं का पांढरं?
चल तुमचं फोटो काढतो झाडाखाली, चला. लय तयार जोरात झालाय तुम्ही.
बाय
रील बनवूया चला आपण, चला.
बाय.
हा
काय काढते शेंदूरच लावा ना आपलं, कोण न्यायला काय माहित.
आता शेंदूर बी लावा लागतो होय. काय बाबा तुमचं नवालच आहे. हा होय ग,
कसली मावशीच्या जाता नाही केलं नाही तर बघितलंय स्वरा
काय करावं तुमचं नवाल.
मोबाईल जवळ
घ्या की हाताने, काय करायचं?
उजेड.
सिंदूर हुडकायचं होय. लय यार तुमचं लगा. तुम्ही दोघी निघालाय नटून तटून कुठं. हा मला तर म्हणताय का लगा चला तुम्ही. हा होय का स्वरा?
आता काय तुम्हाला ठेवून जाणार आहे का मी?
हा
म्हणजे मला न्यायचं वंशाच बाजारा नाही होय लगा.
हो मग काय आमच्याकडे काय खाता आहे का?
आमच्या खात काय काय
पैसे आहेत का आमच्याकडं?
मग तुमच्याकडे काय आहे मग?
पैशाच्या दप्तर
काय <laughs>
दप्तर
भरली का का न-
बर चला मग, चला घ्या बॅग आपली आणि चला. कुठं बॅग?
नाही बॅग नाही मी
चला की.
चेक कर द्या की.
ला, काय काय लावताय काय तुमचं कारणच लागा.
बांगड्या नाही त्या घातल्या अजून, बांगड्यात नाही,
हा
असे असे म्हणते.
बांगड्या नाहीत त्या घातल्या,
कुठे ती बांगड्या?
बांगड्यात नाही
म्हणजे बांगड्या भरायच नाही ते मग.
पैसे नाही तर
पैसेला खातं तुमच्याकडे पैसे नाहीत. हा होय स्वरा,
आता कुठं
हं?
तुझं पैसे दे का स्वरा इकडं.
दुसरे ते घालायचे हिरव्या बांगड्या, त्यात काय मध्ये घालायचे
हा
हाय ते की बांगड्या, त्यातच हिरव्या बांगड्या घालायच्या आणि ते बँच त्याच्या बांगड्या घालायच्या आणि झालं. कशाला बांगड्या?
बर चला घ्या पिशवीन, चला बॅग घ्या.
बॅग नाही.
चल तुम्हाला सोडतो मी गावात आणि मी तुम्हाला घरी. चला आम्हाला नाही काय नाही पण तुम्हाला तर घेऊ.
चप्पल तर आणायची होती, पलटून
मग चप्पल मग चप्पलच आहे.
हा चप्पल कला बांगड्या भरायच्या, चप्पल भरायच्या, काय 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 भरायचं या? होय स्वरा,
मग काय
हं?
काय काय भरायचंय?
गर्दी झाली.
चप्पल मम्मी
काय
लागा झालं का नाही स्वरा ग? काय चाललंय अजून बघायचं?
बॅग राहिली,
निघायचंच नाही बाहेर होईल का?
बॅग
हा
बॅग राहिली, बॅग चल, बॅग चल पुढे
हा
बॅग.
चल ताई.
चला.